नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर, पाच ऑगस्ट रोजी होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेजवळ पुँछ इथं पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात दोन भारतीय जवान जखमी. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या वस्तू आणि सेवा करासंदर्भातली अर्थात जीएसटी विषयीची अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी, परवापासून लागू होणार नवा कर. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफीनंतर प्रत्यक्ष कार्यवाहीला काही जिल्ह्यांमध्ये प्रारंभ, कर्जवाटपाला सुरुवात. जर्मनीत झालेल्या कनिष्ठ जागतिक नेमबाजी स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावत भारताची तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य पदकांची कमाई. इंग्लंड इथं सुरू असलेल्या आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेत आज भारताची लढत वेस्ट इंडिजबरोबर. आणि दोन दिवसांच्या तुफान पावसानंतर राज्याच्या काही भागात पावसानं आज घेतली उघडीप, मात्र कोकणातल्या काही जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. आता सविस्तर वृत्त. निवडणूक आयोगानं आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. निवडणूक पाच ऑगस्टला होणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी दिली. याबाबतची अधिसूचना येत्या चार जुलैला जाहीर होईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची तारीख अठरा जुलै तर अर्जांची छाननी एकोणीस जुलैला होईल असं झैदी यांनी सांगितलं. अर्ज मागे घेण्याची तारीख एकवीस जुलै आहे. आवश्यकता भासली तर पाच ऑगस्टला मतदान होईल असं झैदी यांनी स्पष्ट केलं. मतमोजणी त्याच दिवशी होणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य उपराष्ट्रपतींची निवड करतात. त्यांची संख्या सातशे नव्वद असल्याचं झैदी म्हणाले. मतदारांना मतपत्रिकेबरोबरच विशिष्ट पेन देण्यात येईल. मतदानासाठी त्यांना दुसऱ्या कोणत्याही पेनाचा वापर करता येणार नाही. तसं केलं तर ते मत अवैध ठरेल असं त्यांनी सांगितलं. राजकीय पक्षांना मतदानासाठी कोणताही व्हीप जारी करता येणार नाही असंही झैदी यांनी स्पष्ट केलं. उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी यांचा कार्यकाळ येत्या दहा ऑगस्टला संपत आहे. अन्सारी यांनी सलग दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवलं. दरम्यान राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीच्या उमेदवारी अर्जांची छाननी आज होणार आहे. सतरा जुलैला निवडणूक होईल आणि वीस जुलैला मतमोजणी होईल.
केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यांसह इतर भत्त्यांबाबत सातव्या वेतन आयोगात शिफारस करण्यात आलेल्या भत्तेवाढीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. नवी दिल्लीत झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. देशातल्या शहरांच्या वर्गीकरणानुसार घरभाडे भत्ता चोवीस टक्के, सोळा टक्के आणि आठ टक्के इतका लागू होणार आहे.
सिफारिशों को तो कुछ संशोधनों के साथ, कुछ सुधार के साथ पहली जनवरी दो हज़ार सोलह से स्वीकार किया गया है और आज मंत्रिपरिषद के सामने प्रस्तावना थी एक्सपेंडिचर डिपार्टमेंट की अलाउंसेस के संबंध में। कुल मिलाकर जो पे कमीशन की सुझाव थे कर्मचारियों के पक्ष में, उनको स्वीकार किया गया और कुछ उनमें सुधार किया गया। एक सौ आठ अलाउंस ऐसे हैं जिनको रिटेन किया गया। पे कमीशन ने पचानवे के संबंध में कहा था। उसी प्रकार से चौंतीस को सबस्यूम किया जा रहा है। बारह ऐसे हैं रेलवे से संबंधित जिसके संबंध में निर्णय बाद में होगा। ये जितनी अलाउंसेस अप्रूव किए हैं कैबिनेट ने, इसका पूरा मिलाकर फाइनेंशियल इंप्लीकेशन तीस हजार सात सौ अड़तालीस पॉइंट टू थ्री करोड़।
अतिशय दुर्गम आणि जोखमीच्या ठिकाणी कर्तव्य बजावणाऱ्या जवानांसाठीचा भत्ताही दरमहा एकवीस हजार रुपयांवरून बेचाळीस हजार पाचशे रुपये करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. तर सियाचेन भत्ता देखील चौदा हजार रुपयांवरून तीस हजार रुपये इतका दरमहा करण्यात आला आहे. निवृत्तीवेतनधारकांचा कायम वैद्यकीय भत्ता दरमहा पाचशे रुपयांवरून एक हजार रुपये इतका करण्यात आला आहे. चौतीस सुधारणांसह भत्त्यांबाबतच्या शिफारसी केंद्र सरकारनं मंजूर केल्या असून येत्या एक जुलै दोन हजार सतरा पासून हे सुधारित भत्ते कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत. याचा लाभ सध्या सेवेत असलेल्या आणि निवृत्त अशा सुमारे अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यासह इतर भत्ते वाढवण्याची शिफारस करण्यात आली होती. कर्जाच्या गर्तेत बुडालेल्या एअर इंडिया या सरकारी विमान वाहतूक कंपनीच्या निर्गुंतवणुकीला केंद्र सरकारनं तत्वतः मान्यता दिली आहे. या प्रक्रियेसाठी वित्त मंत्रालयाच्या अखत्यारीत एक गट स्थापन करण्यात येईल. या गटाकडून एअर इंडियाच्या हिस्सेदारीच्या संदर्भात रूपरेषा आणि तपशील ठरवण्यात येईल अशी माहिती जेटली यांनी दिली. गेल्या अनेक वर्षांपासून तोट्यात असलेल्या एअर इंडियावर सुमारे बावन्न हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. केंद्र सरकारनं एअर इंडियासाठी वेळोवेळी पॅकेज जाहीर केलं होतं, मात्र मोठ्या प्रमाणात मदत मिळूनही एअर इंडियाची घसरण सुरूच आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. अहमदाबाद, राजकोट, मोदासा आणि गांधीनगर इथं ते विविध कार्यक्रमात भाग घेणार आहेत. साबरमती आश्रमाच्या शताब्दी समारंभासाठी मोदींचं आगमन झालं आहे. महात्मा गांधींचे गुरु श्रीमद राजचंद्रजी यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती, राजकोट इथं सामाजिक अधिकारिता शिबिर आणि दिव्यांगांशी संवाद या कार्यक्रमांचा पंतप्रधानांच्या दौऱ्यात समावेश आहे. मोदासा इथं वाथरक, माजूम, मेस्वो धरणांच्या पाणीपुरवठा योजनांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग परिषद दोन हजार सतरा या बैठकीचं उद्घाटनही मोदी यांच्या हस्ते होणार आहे. जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेजवळ पूंछ इथं पाकिस्तानी लष्करानं केलेल्या गोळीबारात आणि तोफगोळ्यांच्या माऱ्यात दोन भारतीय जवान जखमी झाल्याचं वृत्त आहे. रात्री एकच्या दरम्यान ही घटना घडल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. तासभर चाललेल्या या गोळीबारात जखमी झालेल्या दोन जवानांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्या प्रकृतीचा धोका टळला आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केल्यानंतर आता या प्रक्रियेला काही जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या निर्णयानुसार तीस जून दोन हजार सोळा पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना खरीप पेरणीसाठी तातडीनं दहा हजार रुपये कर्ज वाटप करण्याचा निर्णय सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं घेतला आहे. याचा लाभ जिल्ह्यातल्या सुमारे पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना होणार असून गरजू शेतकऱ्यांना कर्ज द्यायला बँकेनं कालपासूनच सुरुवात केल्याची माहिती बँकेनं दिली आहे. याकरता शेतकऱ्यांनी गावातल्या विकास सोसायटीकडे अर्ज केल्यानंतर जिल्हा बँकेकडून कर्ज पुरवठा होऊ शकेल.
तीस जून सोळाला जे थकबाकीदार असतील तर त्यांना कर्ज पुरवठा कोणत्याही बँका पेरणीसाठी करू शकणार नाही. तर शासनाच्या आदेशानुसार रुपये दहा हजारपर्यंत जे थकबाकीदार तीस जून सोळाला आहेत त्यांना कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलेला आहे. जवळजवळ पंचेचाळीस हजाराच्या पुढं शेतकरी थकबाकीदार आहेत तीस जून सोळाला आणि ह्यांनाच तो कर्ज पुरवठा होऊ शकतो.
राज्यात शेतकऱ्यांनी केलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांशी संवाद साधत राज्य सरकार शेतकऱ्यांचा प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळेल आणि सर्वात मोठी कर्जमाफी दिली असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. ते औरंगाबादमध्ये पत्रकारांशी बोलत होते. कर्जमाफीचं खरं श्रेय शेतकऱ्यांचं असल्याचं ते म्हणाले. औरंगाबाद शहरातल्या रस्ते दुरुस्तीसाठी शंभर कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केल्याचं सांगत गरज भासल्यास आणखी निधी देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. जर्मनीत सुहल इथं झालेल्या I S S F कनिष्ठ जागतिक नेमबाजी स्पर्धेत भारतानं तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य पदकांची कमाई केली आणि तो दुसऱ्या स्थानावर राहिला. भारताच्या अनिश भवालानं वैयक्तिक तसंच सांघिक गटात देशाला सुवर्णपदक मिळवून दिलं. आठ सुवर्णपदकांसह एकोणीस पदकं मिळवून चीन स्पर्धेत पहिल्या स्थानावर राहिला.
इंग्लंड इथं सुरू असलेल्या आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक सामन्यात आज भारताचा सामना वेस्ट इंडिजशी होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सामना दुपारी तीन वाजता सुरू होईल. पहिल्या सामन्यात भारतीय संघानं यजमान इंग्लंडचा पस्तीस धावांनी पराभव केला होता. कर्णधार मिताली राजच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं फलंदाजी, गोलंदाजी तसंच क्षेत्ररक्षणात चमकदार कामगिरी केली होती. तर वेस्ट इंडिजला त्यांच्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून आठ गडी राखून पराभव पत्करावा लागला होता. हवामान वृत्त. राज्याच्या अनेक भागांना दोन दिवस झोडपल्यानंतर पावसानं आज सकाळपासून काहीशी विश्रांती घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर अजूनही कायम आहे. जोरदार वाऱ्यांमुळे झाडं कोसळून शंभरहून अधिक विजेचे खांब तुटले आहेत. त्यामुळे अनेक भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. मालवण, वेंगुर्ला, देवगड इथं समुद्राला उधाण आल्यामुळे वस्त्यांमध्ये समुद्राचं पाणी शिरलं आहे. रत्नागिरीमध्येही आज पाऊस आहे. कोल्हापूर शहरात ऊन पावसाचा खेळ सुरू असला तरी ग्रामीण भागासह धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पंचगंगेसह सर्वच नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत असून आतापर्यंत सात बंधारे पाण्याखाली गेले आहेत. नागपुरात कालपासून ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस नाही. गेल्या चोवीस तासात मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रात दमदार पाऊस झाला असून पाणी पातळीत वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर, पाच ऑगस्ट रोजी होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेजवळ पुंछ इथं पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात दोन भारतीय जवान जखमी. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या वस्तू आणि सेवा करासंदर्भातली अर्थात जीएसटी विषयीची अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी, परवापासून लागू होणार नवा कर. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफीनंतर प्रत्यक्ष कार्यवाहीला काही जिल्ह्यांमध्ये प्रारंभ, कर्ज वाटपाला झाली सुरुवात. जर्मनीत झालेल्या कनिष्ठ जागतिक नेमबाजी स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावत भारताची तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य पदकांची कमाई. इंग्लंड इथं सुरू असलेल्या आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेत आज भारताची लढत वेस्ट इंडिजबरोबर. आणि दोन दिवसांच्या तुफान पावसानंतर राज्याच्या काही भागात पावसानं आज घेतली उघडीप, मात्र कोकणातल्या काही जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.